आपले प्रतिनिधी आपल्याला प्रत्येक अपडेट देत आहेत. मात्र सध्या तिथली परिस्थिती आपल्याला स्क्रीनवर पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणात जाळपोळ होतोय आणि नागपूरच्या महाल भागात आंदोलनानंतर ही तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. काही पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची ही माहिती मिळते. आता दोन्हीकडच्या वतीनं जाळपोळ देखील करण्यात येतोय, त्याची देखील दृश्य आपल्याला पाहायला मिळते. सध्या त्या ठिकाणी दहशतीचं वातावरण आहे आणि मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू असल्याचे आवाज आपल्याला पाहायला मिळत आहेत.
आता
ही दोन्ही दृश्य सध्या स्क्रीनवर आपण पाहतोय. कॅमेरा 1 आणि कॅमेरा 2 ची दृश्य आहेत. दगडफेक होत आहेत, मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीचा आवाज त्या परिसरात येतोय. आता जाळपोळही करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त तिथे तैनात करण्यात आलेला आहे. मात्र ही आपण परिस्थिती पाहिली तर पोलीस बंदोबस्त इथं तैनात असून मोठ्या प्रमाणात जाळपोळ होत असल्याचंही पाहायला मिळत आहे. कबरीचं हे आंदोलन होतं आणि दोन्ही गटाकडून आता यावेळी दगडफेक केली जाते. नागपूरच्या महाल परिसरातली ही दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. पोलीस जखमी झालेले आहेत, वाहनांचं नुकसान सध्या या परिसरात झाल्याचं पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तैनात झाल्याचंही या दृश्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांकडून गर्दी पांगवण्यासाठी प्रयत्नही सुरू असल्याचं आपण पाहतो आहोत. जाळपोळ तिथं केला जातोय. नागपुरात दोन गटात ही दगडफेक झालेली आहे.
रुबीना, आता
अमर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर नेमकी काय परिस्थिती आहे?
अगदी बरोबर आहे रुबीना, अजूनही तणावपूर्ण वातावरण आहे. अश्रुधुराच्या नळकांडा या संपूर्ण परिसरामध्ये फोडण्यात येत आहे. आपण बघू शकतो की दोन्हीकडले समुदाय आमने सामने आहे. पोलीस सुद्धा मोठ्या प्रमाणात तैनात आहे. परत एकदा हे सगळं जे दृश्य आहे हे चिटणीस पार्क चौकातलं आहे, म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज चौक, शिवतीर्थ इथून काही अंतरावर असलेला संपूर्ण परिसर, अवघ्या 200 मीटरवर अंतरावर असलेल्या या परिसरात हे संपूर्ण तणावपूर्ण वातावरण आणि मोठ्या संख्येने लोक सुद्धा रस्त्यावर उतरून दोन्हीकडनं एकमेकांसमोर आले आहे. एका समुदायाकडनं मोठी दगडफेक सुद्धा झाली आहे, मोठी तोडफोड करण्यात आलेली आहे आणि याशिवाय मोठ्या प्रमाणात रस्त्यांचे असलेल्या गाड्यांचं सुद्धा नुकसान इथे करण्यात आलेलं आहे. रुबीना,
निश्चित अमर, तुम्ही सुद्धा स्वतःची काळजी घ्या आणि zee 24 taas प्रत्येक नागरिकांना शांततेचं आवाहन इथं करत आहे.
आपण रुबीना हे आवाज ऐकू शकतो अश्रू.
निश्चित निश्चित अमर,
अगदी बरोबर आहे. सगळ्यांना शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो चपलांचा खच, मोठ्या प्रमाणात पोलीस आणि अजूनही पूर्ण परिसर जो आहे तो तणावपूर्ण आहे. अजूनही कोणतीच परिस्थिती नियंत्रणात आलेली नाही आहे. दगडफेक आहे. एका बाजूला आपण बघू शकतो, माझ्या आता कॅमेरामध्ये दुसरा एक समुदाय, दुसऱ्या बाजूला चिटणीस पार्क सेंट्रल अव्हेन्यूच्या दिशेने दुसरा समुदाय. इथे अग्निशामन दलाची गाडी सुद्धा पोहोचलेली आहे, कारण की अनेक गाड्यांना आतमधल्या परिसरामध्ये जाळपोळ करण्यात आलेली आहे.
अगदी
रुबीना,
निश्चित अमर, तुम्हीही तिथं तुमची काळजी घ्या आणि प्रत्येक नागपूरकरांना आता zee 24 तास देखील हेच आवाहन करत आहे. पोलीस बंदोबस्त तिथं तैनात आहे, मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा तिथं तैनात आहे. पोलीस लवकरच ही परिस्थिती नियंत्रणात आणतील, मात्र तुम्ही देखील शांत राहा असं आवाहन सध्या केलं जात आहे. मात्र या ठिकाणी जर आपण पाहिली तर ही दृश्य आहेत, अग्निशमन दलाच्या गाड्या देखील तिथं दाखल झालेल्या आहेत. दोन्ही गटाच्या वतीनं दगडफेक सुरू होती, पोलीस समजूत काढण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. महाल परिसरात तणावाची परिस्थिती होती, मात्र जाळपोळ झाला, मोठ्या प्रमाणात वाहनांचं नुकसान झालेलं आहे, दगडफेक झालेली आहे, चपलांचा खच ठिकठिकाणी पडलेला आहे. आमचे प्रतिनिधी तिथून थेट आम्हाला प्रत्येक अपडेट जे ते देत आहेत. मात्र या ठिकाणाहून जर आपण पाहिलं तर पोलीस मोठ्या प्रमाणात तैनात आहेत आणि याच ठिकाणी पोलीस प्रत्येकाची समजूत काढण्याचा प्रयत्न करत असल्याचंही आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहे. अमर, नेमकी काय परिस्थिती आता?
आपण बघू शकतो परत एकदा आपण चिटणीस पार्क चौकाकडून सेंट्रल एव्हेन्यूकडे जाणारा जो मार्ग आहे म्हणजे चित्रा टॉकीजचा संपूर्ण मार्ग आहे, तिथे मोठ्या प्रमाणात तणाव आहे. हे दृश्य जे दिसत आहे तिकडे अश्रुधुराच्या नळकांड्या फोडण्यात येतात. अनेक गाड्या जिथे इथे कन्स्ट्रक्शनचे जे कामं सुरू होते त्याचे जे गाड्या ठेवलेल्या होत्या त्यांची तोडफोड झालेली आहे. जे रस्त्यात गाड्या उभ्या होत्या त्यांची प्रचंड प्रमाणात तोडफोड झालेली आहे. अगदी दगडांचा खच या संपूर्ण परिसरामध्ये आहे. खरं तर आज दुपारी सुद्धा असंच एक वातावरण होतं आणि केवळ महालच नाही तर महालच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये सुद्धा याचं लोण पसरलेलं एकूण दिसून येत आहे. एकूणच संपूर्ण परिसरामध्ये प्रचंड असा तणाव आत्ताच्या परिस्थितीमध्ये दिसून येत आहे आणि पोलीस जरी असले तरी लोक अजून शांत झालेले दिसत नाही. सातत्याने आपल्याकडून zee 24 तास कडून पण आवाहन करण्यात येत आहे की सगळ्यांनी शांत राहावं, संयमाने भूमिका घ्यावी. अनेक पोलीस कर्मचारी या संपूर्ण ध्वजचक्रीमध्ये जखमी झाल्याचं सुद्धा दिसून येत आहे आणि अश्रुधुरामुळे <coughs> इथे बोलायला
बरं अमर, तुम्ही अगदी 2 मिनिटांसाठी थांबा.
थोडा त्रास होताना दिसून येत आहे.
अगदी अमर, अगदी 2 मिनिटांसाठी तुम्ही एका ठिकाणी थांबा. मात्र सध्या स्क्रीनवर जी दृश्य आहेत थेट नागपुरातली महाल परिसरातली ही दृश्य आहेत. अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाल्याची माहिती मिळते. ही दृश्य आपण पाहतोय, पोलीस जखमी झालेले आहेत मोठ्या प्रमाणात आणि पोलिसांचा मोठा बंदोबस्त या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. zee 24 तासनं प्रत्येक नागरिकांना, प्रत्येक स्थानिकांना तिथं शांततेचं आवाहन zee 24 तास करते, कारण मोठ्या प्रमाणात पोलिसांचा बंदोबस्त तिथं तैनात आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात दगडफेक झालेली आहे. महाल परिसरात तणावाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. नागपूरच्या महाल भागात आंदोलनानंतर ही परिस्थिती तणावाची बनलेली होती. मात्र या ठिकाणी अतिरिक्त फौजफाटा पोलिसांचा तैनात करण्यात आलेला आहे.
आणि या ठिकाणी आपण जर पाहिलं तर पोलीस सध्या मोठ्या प्रमाणात तिथं तैनात आहे, समजूत काढण्याचा प्रयत्न करतायत आणि नागरिकांशी ते चर्चा करतायत आणि या ठिकाणी काही पोलीस कर्मचारी जखमी झालेत तरी सुद्धा पोलिसांनी संयमाची भूमिका या ठिकाणी घेतलेली आणि प्रत्येक नागरिकांनी संयमाची भूमिका घ्यावी हे देखील आवाहन zee 24 तास प्रत्येक नागरिकाला करत आहे. कबरीच्या आंदोलनावरून नागपुरात हे तणाव निर्माण झालेला होता, मात्र सध्या मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त प्रत्येक ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. महाल परिसरातली ही तणावाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, मात्र इथं प्रत्येक चौका चौकात नाक्या नाक्यावर सध्या पोलीस तैनात झालेले आहेत. दोन गटात दगडफेक झालेली होती, मोठ्या प्रमाणात फौजफाटा घटनास्थळी तैनात करण्यात आलेला आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या तिथं हजर झालेल्या आहेत, अतिरिक्त फौजफाटा पोलिसांचा तिथं मागवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे प्रत्येक नागरिकांनी शांततेचं आवाहन zee 24 तासनं केलेलं आहे. नागपूरकरांना zee 24 तास हे आवाहन करताय, संयम ठेवा, पोलीस बंदोबस्त तिथं तैनात करण्यात आलेला आहे आणि कबरीच्या आंदोलनावरून नागपुरात सध्या तणाव निर्माण झाल्याची ही परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते, मात्र या ठिकाणी संयम ठेवावा असं आवाहन आहे. महाल परिसरात सध्या ही वातावरण आणि तणावाची परिस्थिती, मोठ्या प्रमाणात पोलीस इथं तैनात झालेले आहेत, दगडफेक झालेली आहे आणि सध्या नागपुरातला महाल परिसर आपल्याला पाहायला मिळतो. अग्निशमन दलाची गाडी देखील इथं आलेली आहे. आंदोलनानंतर हा तणाव झालेला आहे, मोठ्या प्रमाणात वाहनांची जाळपोळ करण्यात आलेली आहे आणि दगडफेक झालेली आहे आणि ही सध्याची नागपुरातली थेट दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे. तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमर काणे. अमर, बोला.
आता आपण बघू शकतो zee 24 तास कडून पण सातत्याने आवाहन करण्यात येत आहे की दोन्ही बाजूंनी शांतता राखण्याची फार गरज आहे. पोलीस कुठेतरी नियंत्रणात आणण्याचा संपूर्ण परिसरात नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करत आहे, पण अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचं आपण बघू शकतो. हे एक दृश्य बघू शकतो. स्वतः अनेक पोलीस कर्मचाऱ्यांना या दगडफेकीमध्ये प्रचंड प्रमाणात जखमी झालेले आहे आणि पोलीस आता परत एकदा जिथे तणावाचं वातावरण आहे त्या परिसरात जाऊन लोकांना समजवण्याचा आणि शांततेत राहण्याचा प्रयत्न करताय. इथे या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघितलं तर आता मोठा पोलिसांचा फौजफाटा या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. पोलिसांचा अजून मोठ्या प्रमाणात पोलीस कर्मचारी या संपूर्ण परिसरात पोहोचलेले दिसत आहे. अनेक अश्रुधुराच्या नळकांड्या या संपूर्ण परिसरात फिरण्यात आला. खरं तर आज सकाळी जे विश्व हिंदू परिषदेचं आंदोलन झालं, या आंदोलनानंतर दुपारच्या वेळेस दुसऱ्या समुदायाकडून सुद्धा आंदोलन झालं. ते त्यावेळेस हे संपूर्ण परिसरात पोलिसांनी उत्कृष्टरित्या हातात वातावरण निवळलं होतं, पण त्यानंतर आता परत एकदा संध्याकाळी 7 नंतर परत एकदा परत एकदा वातावरणात तणाव निर्माण झाला आणि त्यानंतर पोलीस समजावण्याचा दोन्ही बाजूंना प्रयत्न करत होते, पण अचानकपणे एका बाजूने दगडफेक करण्यात आली आणि चिटणीस पार्कच्या बाजूला म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडून चिटणीस पार्क सेंट्रल एव्हेन्यूच्या दिशेने जो रस्ता जातो त्या मार्गावर प्रचंड असा तणाव निर्माण झाला. मोठ्या प्रमाणात दगडफेक सुरू झाली आणि आता मोठा असा तणाव अजूनही या परिसरात आहे. सातत्याने zee 24 तास आवाहन करताना दिसून येत आहे की आजूबाजूच्या सर्व लोकांनी शांतता राखावी.
अगदी
आता इकडे अग्निशमन दलाच्या गाड्याही पोहोचलेल्या आहे. जिथे जाळपोळ झाली होती तिथे विझवण्याचा संपूर्ण परिसर येत आहे. या संपूर्ण परिसराचं माझ्या सहकारी दृश्य दाखवू शकतो किती मोठ्या प्रमाणात इथे तोडफोड आणि दगडांचा खच या संपूर्ण परिसरामध्ये दिसून येत आहे. अश्रुधुराच्या नळकांड्या अजूनही पोलीस सोडताना दिसून येत आहे. हा संपूर्ण मागचा जो परिसर आहे सेंट्रल एव्हेन्यू पर्यंत हा संपूर्ण रोड आहे. एका बाजूने लोकांना रोखलेलं आहे तर दुसऱ्या बाजूने सुद्धा लोकांना पोलिसांनी धरून ठेवलेल्या. स्वतः वरिष्ठ अधिकारी या संपूर्ण परिसरात उतरलेले आहे आणि लोकांना शांततेचं आवाहन करताना दिसून येत आहे. अनेक जण जखमी झालेले दिसून येत आहे. अनेक पोलीस कर्मचारी या संपूर्ण परिसरामध्ये, अग्निशमन दलाचे जवान सुद्धा मोठ्या प्रमाणात जखमी झालेले आहे. खरं तर अनेक गाड्या एकजूट झाले. आपण बघू शकतो इथे दृश्य, अग्निशमन दलाचे सगळे जवान आहे, त्यांना ते प्रचंड प्रमाणात जखमी झाले आहे. त्यांच्यावर इकडे आपण काही अग्निशमन दलाच्या जवानात दादा काय काय झालं,
चाकू तलवारा मारून फेकत आहे.
काय काय झालं दादा?
अंगावर विझून नाही देत आहे, चाकू तलवारा मारून फेकत आहे डायरेक्ट डायरेक्ट फेकून मारत आहे दगड. ते आता ते दगडाला भरपूर लागले आम्हाला.
मारत आहे दगड चाकू जे आता ते दगड तर भरपूर लागले आम्हाला.
तुम्ही गाडी भिजवायला गेलो होते? तुम्ही गाडी भिजवायला गेलो होते?
हा, विजवायला गेलो होतो, अंगार अंगार विजवत होतो, सर्व पोलीसवाले मागं होते, ते डायरेक्ट आमच्यावर दगडफेक केली, चाकू जे काही आम्हाला रात्रीचं दिसलं नाही काय काय आलं अंगावर तर पण.
आपण बघू शकतो हे दोन अग्निशमन दलाचे कर्मचारी आहेत, त्यांच्यावर सुद्धा प्रचंड असे जखमी झाले आहेत. दगडफेकीमध्ये त्यांच्या पायाला मोठी जखम झाली आहे. खरं तर दुखापतीमुळे ते दुखापत त्यांना जबरदस्त अशी झाली आहे आणि कुठेतरी सातत्याने झी 24 तासच्या माध्यमातून आपण आवाहन करतोय की संपूर्ण परिसरामध्ये शांतता राखण्याचं हे संपूर्ण आवाहन करण्यात येत आहे.
अगदी अगदी
अग्निशमन आपण बघू शकतो आता अग्निशमन दलाचे जे जवान आहे, खरं तर एवढ्या तणावपूर्ण वातावरणात सुद्धा जाऊन ते संपूर्ण परिसरामध्ये आग विझवण्याच्या, ज्या गाड्यांना आग लावलेली आहे ते विझवण्याचं काम करताना दिसून येत आहे. मोठा पोलीस फौजफाटा या संपूर्ण परिसरात तैनात करण्यात आलेला असून
बरं अमर, अगदी अमर, 2 मिनिटांसाठी तुम्हाला थांबवते.
अजूनही पूर्णपणे परिस्थिती
अगदी अगदी
नियंत्रणात आलेली नसली तरी कुठेतरी पोलीस सगळ्या लोकांना आव्हान करताना सातत्याने दिसून येत आहे. आपण लाऊडस्पीकरवर सुद्धा हे संपूर्ण ऐकू शकतो की शांततेचं आवाहन पोलिसांकडून करण्यात येत आहे.
अगदी अमर.
आणि परत एकदा चिटणीस पार्ककडे थोडं मागे सरकायला पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे.
अगदी अमर, अमर.
कुठेतरी परिस्थिती कशा पद्धतीने आपण वरिष्ठ पोलीस अधिकारी सोबत आपण बघू शकतो, क्राईम डीसीपी सुद्धा इथे स्वतः आहे, स्वतः सीपी कमिशनर ऑफ पोलीस नागपूरचे ते सुद्धा इथे उतरून शांततेचं आवाहन करत आहे.
ही नागपुरातली थेट महाल परिसरातले दृश्य आपण पाहतो आहोत. कबरीच्या आंदोलनावरून नागपुरात तणाव निर्माण झालेला होता, मात्र आता जमाव पांगवण्यात, लोकांना समजवण्यात पोलीस जे ते प्रयत्न करत असल्याचं आपल्याला इथं पाहायला मिळतंय.
पहले आप अभी
स्वतः वरिष्ठ पोलीस अधिकारी इथं घटनास्थळी आलेले आहेत आणि मोठ्या प्रमाणात लोकांना समजवण्याचा प्रयत्न करतायत. परिस्थिती कशी नियंत्रणात येईल सध्या त्यासाठी प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि या ठिकाणचे प्रत्येक अपडेट तुम्हाला सध्या स्क्रीनवर पाहायला मिळत आहेत. आमचे प्रतिनिधी अमर आपल्याला प्रत्येक अपडेट देत आहेत आणि नागपूरकरांना zee 24 तासही शांततेचं आणि संयमाची भूमिका घेण्याचं आवाहन करत आहे. या ठिकाणची परिस्थिती पोलीस जे आहेत ते नियंत्रणात आणण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. अग्निशमन दलाच्या गाड्या देखील सध्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत आणि लोकांना समजूत काढण्याचा प्रयत्न सध्या पोलिसांचा सुरू आहे. पोलिसांकडून गर्दी पांगवण्यासाठी प्रयत्न केला जातोय. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाड्यांचं नुकसान झालेलं आहे, जाळपोळ झालेली आहे, मात्र तरी सुद्धा पोलिसांनी अतिरिक्त फौज फाटा मागवून या ठिकाणी नागपूरकरांना समजवण्याचा प्रयत्न करत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
काय
दगडफेकीत अनेक पोलीस जखमी झाल्याचीही माहिती मिळते, गाड्यांचंही नुकसान झाल्याची माहिती मिळते. अग्निशमन दलाचे जवानही या ठिकाणी जखमी झाल्याचं पाहायला मिळतंय. आंदोलकांकडून जोरदार घोषणाबाजी सध्या केली जाते. परिसरात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. नागपूरकरांना zee 24 तास शांततेचं आणि संयमाची भूमिका घेण्याचं आवाहन वारंवार करतायत.
हॅलो
तर या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी अमर काणे. अमर, सध्या काय परिस्थिती आहे? परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे का? नेमकं काय सुरू आहे?
रुबीना, अजूनही परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात आली नाही, पण पोलिसांकडून आवाहन करण्यात येत आहे की शांतता ठेवावी. आता पोलीस जे होते ते चित्रा टॉकीजच्या दिशेने निघालेले आहे, कारण जिकडनं मोठ्या प्रमाणात जो समुदाय होता तो बाहेर पडला होता, त्यांना मागे रेटण्याचं काम पोलीस करताय. अजूनही आपण काही आगीचे दृश्य आणि अजूनही अश्रुधूर त्या परिसरामध्ये सोडण्यात येतो आहे. अजूनही तणाव पूर्णपणे निवळला नाही, पण आता पोलिसांची मोठी कुमक या संपूर्ण परिसरात पोहोचलेली आहे आणि पोलीस सुद्धा आतमध्ये या परिसरामध्ये म्हणजे आता चिटणीस पार्क हा संपूर्ण हा संपूर्ण परिसर आहे. खरं तर हा जे लोन सुरू झालं होतं ते महाल परिसरातून सुरू झालं होतं. तिथून आता हे जे लोन जे आहे ते चिटणीस पार्क, त्याच्या मागे चित्रा टॉकीज, भालदारपुरा हा संपूर्ण परिसर आहे आणि त्याच्या मागे सेंट्रल एव्हेन्यू रस्ता आहे, तिथपर्यंत हे संपूर्ण लोण पोहोचलेलं आहे. मोठी पोलिसांची तैनाती करण्यात आली आहे. अजूनही अश्रुधुरा पोलिसांकडून सोडण्यात येत असल्याचं आपण बघू शकतो. अनेक पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहे. गेल्या 1.5-2 तासांपासून हे सगळं धुमश्चक्री सुरू आहे. पोलीस कुठेतरी शांततेचं सातत्याने आवाहन करत आहे, कारण की गेल्या अनेक वर्षांपासून नागपुरात अशी कोणतीच घटना, अप्रिय घटना घडलेली नव्हती, पण आज मोठ्या प्रमाणात दगडफेक झालेली आहे, जाळपोळीची घटना झालेली आहे, अनेक पोलीस कर्मचारी जखमी झालेले आहे, अग्निशमन दलाचे जवान सुद्धा जखमी झालेले आहे. पण त्यानंतरही पोलीस अगदी संयमाने संपूर्ण परिस्थिती हाताळत आहे. लोकांना शांत करण्याचं, शांततेचं संपूर्ण आवाहन करण्यात येत आहे आणि एका बाजूकडला पूर्ण समुदाय जो आहे, गट जो आहे तो पूर्णपणे शांत आहे, पण दुसऱ्या बाजूला अजूनही तणावाचं थोडं वातावरण आहे. त्यामुळेच कुठेतरी पोलीस त्या तिकडे तिथे पोलीस आव्हान सातत्याने करताय की शांतता राखा. खरं तर आज सकाळी जे आंदोलन झालं त्यानंतर ही संपूर्ण घडामोडी होत गेल्या आणि दोन्ही बाजूने लोक एकमेकांच्या समोर आले. दुपारच्या सत्रात पण आले होते आणि आता संध्याकाळनंतर हे वातावरण बरंच चिघळलं आणि दगडफेक, जाळपोळ आणि अनेक पोलीस जखमी झाल्याची ही दुर्दैवी घटना नागपुरात घडलेली आहे. रुबीना,
निश्चितच आता थोडीफार परिस्थिती नियंत्रणात आलेली आहे का अमर? तुम्ही देखील या ठिकाणी काळजी घ्या. मात्र सध्या पोलिसांकडूनही आवाहन केलं जात आहे शांततेचं. नेमकं काय सुरू आहे? जमाव पांगवण्यात पोलिसांना यश आलेलं आहे का?
जमाव बऱ्यापैकी पांगवलेला आहे, पण मुळात हा विषय जो आता महाल परिसरातून हा संपूर्ण घटना सुरू झालेली होती, पण आता आम्ही दूरपर्यंत जे दृश्य बघतोय, अनेक ठिकाणी गाड्या जाळल्याचं किंवा जाळपोळ झाल्याच्या घटना झाल्याचं लक्षात येत आहे. आणि हे लोन जे आहे ते महाल परिसरात सुरू झाल्यानंतर चिटणीस पार्क या संपूर्ण परिसरामध्ये हा संपूर्ण चिटणीस पार्क ते चित्रा टॉकीज दरम्यान हा तणाव सगळ्यात जास्ती आहे आणि तिथे मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा सुद्धा पोहोचलेला आहे. आणि आता या संपूर्ण परिसराला पोलीस दोन्ही तिन्ही बाजूनी घेरून तिथे कुठेतरी नाकाबंदी करून संपूर्ण लोकांना रोखण्याचा प्रयत्न करताय, कारण की अजूनही पूर्णपणे पोलिसांनी जरी पांगवण्यात यश मिळवलेलं असलं तरी पूर्ण परिस्थिती एका बाजूची पूर्णपणे नियंत्रणात नाही. खास करून चिटणीस पार्क, भालदारपुरा इथे मात्र अजूनही परिस्थिती थोडीशी तणावपूर्ण आहे. पोलीस कुठेतरी सातत्याने आवाहन करताय की शांतता राखा, शांतता राखा म्हणून सातत्याने करत असले तरी अजून पूर्णपणे शांत झाले नाही. आपण इथे दृश्य सुद्धा बघू शकतो की अजूनही या संपूर्ण परिसरामध्ये वातावरण कसं आहे. रुबीना,
निश्चितच अगदी अगदी अमर, काही पोलीस कर्मचारी जखमी झाल्याचंही इथं पाहायला मिळत आहे. अगदी अमर, मी काही मिनिटातच तुमच्याकडे पुन्हा येणार आहे. मात्र मुख्यमंत्र्यांकडूनही नागपूरकरांना आता शांततेचं आवाहन करण्यात आलेलं आहे.
अगदी बरोबर आहे.
zee 24 तासही प्रत्येक नागपूरकरांना शांततेचं आणि संयमाची भूमिका घेण्याचं आवाहन करत आहे.